नमस्कार, PimpriChinchwadCityNews अर्थात पीसीसी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्व- स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत लोकशाही युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्री शहाबुद्दीन शेख सर. प्रश्न असा आहे की नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्र मार्टीचे प्रस्ताव रद्द केलेले आहेत अशी माहिती आहे. तर आपलं नेमकं मत काय त्याबद्दल किंवा कोणत्या नजरेने पाहता तुम्ही या निर्णयाकडे?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अ, ज्या प्रकारे महाराष्ट्र राज्याच्या अ, शासनाने डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन व प्रशिक्षण केंद्रासाठी अ, सर्वत्र अ, महमूदुर रहमान कमिटीचा जो अहवाल होता, त्या अनुषंगाने अ, मुस्लिम समाजाच्या वतीने अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना एक चांगलं अ, संशोधन केंद्र अ, व्हा- झालं पाहिजे, त्या अनुषंगाने हा प्रस्ताव राज्य सरकारसमोर मांडण्यात आलेला होता. पण अ, नेहमीप्रमाणे आपण बघत आहात की परत एकदा मुस्लिम समाज, अल्पसंख्याक समाजावर परत एकदा दुजेभावची भूमिका या सरकार, महायुती सरकारने घेतलेली आहे की अ, ज्या धर्तीवर डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, म- बार्टीच्या माध्यमातून तीनशे पेक्षा जास्त कोटी दिलं जातं आणि त्याचप्रमाणे नुकताच झालेल्या अ, अण्णाभाऊ साठे अ, प्रशिक्षण केंद्रासाठी क- त- अ, दीड एक कोटीचं प्रस्ताव राज्य सरकारने मांडण्यात आला. पण अ, त्याच अनुषंगाने मुस्लिम पण एक मतदार आहात, तर अ, ब- काय अ, आम्हाला हेच समजत नाही की हे अ, राज्य सरकार हे असं कसं काय निर्णय घेऊ शकते. आणि त्यांनी कारण अ, जर आपण बघितलं तर त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं कारण दिलेलं आहे. आम्हाला लाडकी बहीण योजनासाठी आमचं मुळात मुळात काहीच विरोध नाहीये. आमच्या जे काही माता भगिनींनी त्यांना हे लाभ अ, झालं पाहिजे आणि दिलं पाहिजे. ब- कि- किंबहुना माझं तर असं मत आहे की आपण ही अ, लाडकी बहीण योजना देत असताना आपण त्यांना ते अ, देऊन सुद्धा ती तरतूद करून आपण अल्पसंख्याक समाजाने जे अ, ब- कित्येक वर्षापासून अ, ही जी मागणी करत आहेत, पण आपण त्यांना निराश करून आपण ही लाडकी बहीण योजना राबवत आहे. कुठंतरी दुजाभावची भूमिका आपण या मुस्लिम समाजाला देत देत आहे, अशीच आम्ही अ, ब- भावना व्यक्त करतो.
अच्छा, अं, जसं की अं, हा प्रस्ताव राज्य शासनाने रद्द केलेला आहे, जसं आपण मत मांडलेलं आहे, तर महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाला आपणातर्फे काय आवाहन कराल आपण?
महाराष्ट्र राज्याच्या मुस्लिम समाजातील सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, सामाजिक मंडळी आणि जे कोणी अल्पसंख्याक समाजासाठी डॉक्टर अबुल कलाम आझाद हे मार्टीच्या माध्यमातून जे काही त्यांनी आपली ताकद लावली होती, जे काही मेहनत त्यांनी केली होती, मी त्यांना हेच आवाहन करेल की सध्याचे जे सरकार आहे ते मुस्लिम सोबत कुठेतरी दिसत नाहीयेत. कारण की नेहमी आपण बघितले तर कोणत्या तरी कोणत्या माध्यमातून मुस्लिम हा गोर आहे, गरीब आहे, वंचित आहे, शोषित आहे, मागासलेला आहे. सच्चर कमिटीचा अहवाल जरी आपण बघितला तर दलितपेक्षा जास्त मागासलेला कोणता वर्ग असेल तर हा मुस्लिम वर्ग आहे. तर त्या अनुषंगाने हे मागासलेल्या वर्गाला परत अन परत त्या सरकार ह्या प्रकारचे अत्याचार करते हे निंदनीय आहे.
येणाऱ्या विधानसभे संदर्भात आपली भूमिका काय असेल किंवा महाराष्ट्राच्या जनतेला आपण काय आवाहन कराल?
येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनसाठी मी महाराष्ट्र राज्यातील सर्व मुस्लिम बांधव आणि भगिनींना हेच निवेदन करणार की आपण सुजग आहात, आपण शिकलेले आहात, आपल्याला माहिती आहे की आपण लोकसभेच्या इलेक्शनला आपण जे मेहनत केली होती, जे मेहनत आपण करून दाखवली होती, जे सत्ता पलट तर झाली नाही पण कुठंतरी विरोधात एक विरोधी पक्ष नेता म्हणून लोकसभेत राहुलजी गांधी आहेत, ते आपले सर्व गोरगरीब मुस्लिम असो, कामगार असो, शेतकरी असो, वंचित असो, दलित असो, सर्वांचे प्रश्न ते तिथं उपलब्ध करून देतात आणि भांडून ते आपले समस्या जे काय असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. ते त्याचप्रमाणे या विधानसभेच्या इलेक्शनला सुद्धा आपण कोणाच्याही लालचला बळी पडू नका आणि आपण एक चांगला नागरिक म्हणून, एक चांगला मतदार म्हणून आपण आपलं मत बाजवावा आणि एक चांगला उमेदवार जे मुस्लिम समाजासोबत राहील, मुस्लिमांचे, दलितांचे, शोषितां शोषितांचे आणि वंचितांचे प्रश्न जे मांडू शकतो, जे कामगारांचे प्रश्न मांडू शकतो, असेच उमेदवाराला आपण निवडून निवडून दिलं पाहिजे.
येणाऱ्या काळात राज्य शासनाने हा जो प्रस्ताव नाकारलेला आहे, हा प्रस्ताव राज्य सरकारने पास करण्यासाठी किंवा अंमलात आणण्यासाठी आपल्याकडून काय तसं म्हणजे उपाययोजना किंवा आंदोलन, निदर्शने वगैरे इत्यादी काय म्हणजे नियोजन आहे का तुमचं तसं काय?
लोकशाही युवा फाउंडेशनच्या माध्यमातून आमचे जे तज्ज्ञ आहेत, कायदे तज्ज्ञ, त्यांचा सल्ला घेऊन आम्ही ही लढाई इथंच न थांबवता आम्ही ह्यासाठी उच्च न्यायालयात सुद्धा याची दाद मागणार आहोत. कारण की कुठं तरी आपण बघत आहात की वारंवार आपल्याला कुठंतरी हे अन्याय हे सरकार, महायुतीचे सरकार करत आहे. आम्ही न्यायालयापुढे हे विषय ठेवू आणि जे काय अहवाल महमूदुर रहमानचा आहे, राजेंद्र सच्चर कमिटीचा आहे, त्याचा आम्ही संदर्भ देऊन ह्याची जी लढाई आहे ते उच्च न्यायालयामध्ये लढू.